नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा. दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. 7 फेब्रुवारीपासून दिग्रस येथील माऊली जिनिंग प्रेसिंगमध्ये सीसीआयची कापूस खरेदी सुरू होत आहे. 7 तारखेला रितसर याचं औपचारिकरित्या उद्घाटन होणार आहे, तर 13 तारखेला खासदार भावना गवळी यांच्या हस्ते या खरेदीला शुभारंभ होत आहे.
शेतकऱ्याचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न कापूस खरेदी सेंटर सीसीआयची खरेदी चालू व्हावं याकरता खासदार भावनाताई गवळी यांनी आपल्या अथक प्रयत्नातून या सेंटरला, माऊली जिनिंग सेंटरला मंजुरी मिळवून दिल्याबद्दल खासदार भावनाताई गवळी यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. दिनांक 7 फेब्रुवारी पासून या ठिकाणी खरेदी सुरू करण्यात येत आहे, तरी सर्व कास्तकार बंधूंनी याची नोंद घ्यावी.
कास्तकाराचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न होता, कारण त्यांना कापूस टाकण्यासाठी इतर जिल्ह्यामध्ये किंवा इतर दूरच्या तालुक्यामध्ये जाऊन आपल्या कापसाची विक्री करावी लागत होती. त्यामुळे त्यांचं भरपूर नुकसान होत होतं आणि मार्केटमध्ये व्यापारी याच्यातनी कापूस कमी भावात खरेदी केला जात होता. सीसीआयची खरेदी ही 6800 रुपयापासून ते 7200 रुपये, 400 रुपयापर्यंत आहे. याचा लाभ कास्तकारांना निश्चितच होईल.
आपल्या दिग्रस इथे माऊली, श्री श्री माऊली इंडस्ट्रीज इथे भावनाताईच्या प्रयत्नातून सीसीआय सेंटर चालू करून दिले. इथे मागील 15 वर्षात मी सीसीआय सेंटर आपल्या इथं नव्हते. येथील कास्तकाराच्या व्यथा सांगून ताई आज 400-500 रुपये भाव फरक कमी आहे. त्या हिशोबाने जर सीसीआय सेंटर जर चालू झाले, सरकारी खरेदी चालू झाली, आपल्या येथील कास्तकार सुविधा होईल आणि कास्तकाराला काही त्या मोबदल्यात काही ना काही बेनिफिट मिळेल. या हिशोबाने ताईने प्रयत्न करून आपल्या इथे सीसीआय, श्री श्री माऊली इंडस्ट्री इथे सीसीआय सेंटर दिले, त्याबद्दल ताईचे मनपूर्वक आभार.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.